नमस्कार, letsupp मराठीमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. आणि आज देशाच्या निवडणुकांसंदर्भात किंवा देशातील पाच राज्यांच्या निवडणुकांच्या निकालांसंदर्भात अत्यंत महत्त्वाचा दिवस होता. यामध्ये राज्यातील पाच राज्यांच्या निवडणुकांचे निकाल आज जाहीर झाले आणि अजून देखील काही निवड काही ठिकाणचे कल हाती येत आहेत. यामध्ये विशेषतः उत्तर प्रदेशातील निवडणुकांचे निकाल अत्यंत महत्त्वाचे मानले जातात, कारण असं म्हणतात की लोकसभेच्या निवडणुके आगामी लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल उत्तर प्रदेशच्या निवडणुकांच्या निकालांवरती आधारित असतात किंवा ते निवड ह्या हे निकाल लोकसभेच्या निवडणुकांना प्रभावित करतात असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे विशेषतः उत्तर प्रदेशातील निवडणुकांच्या निकालांवरती आपण विश्लेषण करणार आहोत. आपल्यासोबत आहेत राजकीय विश्लेषक सोनाली शिंदे. तर त्यांनी विशेषतः फील्डवरती जाऊन उत्तर प्रदेशमध्ये आणि विशेषतः पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये आपला राजकीय दौरा केला होता. यामधील त्यांचे अनुभव आणि उत्तर प्रदेशच्या निवडणुकांच्या निकालांवरती त्याचे झालेले परिणाम त्या सांगणार आहेत. आपल्यासोबत आहेत सोनाली शिंदे. नमस्कार मॅडम, letsupp मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आणि आम्हाला हा तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल देखील धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
मॅडम, तुम्हाला माझा आजचा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही पश्चिम उत्तर प्रदेशचा विशेषतः दौरा केला आहे, त्यामध्ये भाजपला त्या ठिकाणी फटका बसलाय का किंवा तिथलं चित्र काय आहे नेमकं?
अगदी जसं तू सुरुवातीला म्हणालेस की उत्तर प्रदेश हा देशासाठी महत्वाचा आहे, अ, अशी सगळी लिंक आहे की देशामध्ये जे सरकार असणार आहे त्याच्यासाठी उत्तर प्रदेशमध्ये सत्तेत कोण आहे हे जास्त महत्वाचं आहे, कारण लोकसंख्येच्या दृष्टीने सगळ्यात मोठा असलेला हे राज्य आहे, त्याच्यामुळे त्याचे प्रतिनिधींची संख्या ही राज्यसभेमध्ये विशेषतः अत्यंत महत्वाची ठरते. आता राष्ट्रपती निवडणूक होणार आहे, त्यामध्ये त्याचे त्याबद्दल सुद्धा या निवडणुकीची चर्चा सुरू होती, कारण त्यानुसार तिकडचे प्रतिनिधित्व ठरणार होतं. तर देशासाठी महत्वाचा असलेला असा हा उत्तर प्रदेश, आणि उत्तर प्रदेश मधला सगळ्यात महत्वाचा भाग या निवडणुकीमध्ये होता तो म्हणजे पश्चिम युपी. पश्चिम युपीमध्ये चर्चा यासाठी प्रामुख्याने बऱ्याच मुद्द्यांवर होती की योगी सरकार पुन्हा निवडून येणार की नाही याची संपूर्ण भिस्त युपीवर होती, कारण तिथेच भाजपला जास्त प्रमाणात दगाफटका होण्याची शक्यता होती. त्याची प्रमुख कारणं जर आपण पाहिली तर पहिलं कारण म्हणजे जे शेतकरी आंदोलन दिल्लीच्या बॉर्डरवरती झालं, त्या शेतकरी आंदोलनामध्ये जास्तीत जास्त शेतकरी हा वेस्टर्न युपी मधला सहभागी झाला होता, जिथे ऊस प्रभावित क्षेत्र आपल्याला म्हणता येईल, तिथला हा सगळ्यात जास्त संख्येने सहभागी झालेला भाग होता. दुसरी गोष्ट म्हणजे इथे असलेली जाट मुस्लिमांची लोकसंख्या, कारण उत्तर प्रदेशचं संपूर्ण राजकारणाची गणित ही तिथल्या जातीय समीकरणावर अवलंबून असतात. अर्थातच इतर राज्यांमध्ये सुद्धा ते चित्र आहे, पण प्रामुख्याने उत्तर प्रदेशमध्ये अधिक प्रखरतेने आणि कॅल्क्युलेटिव्ह मतदान होतं ते म्हणजे जातीवरती. आणि जाट आणि मुस्लिम हा समाज असा आहे की ज्यांचे मतदार हे भाजपपासून दुरावले जाऊ शकतात, तो काही भाजपचा पारंपरिक मतदार असं आपल्याला त्याला म्हणता येणार नाही. आणि त्यामुळे जाट आणि मुस्लिमांची मोठ्या प्रमाणावर असलेली लोकसंख्या हा सुद्धा वेस्टर्न युपी मधला एक महत्वाचा फॅक्टर होता. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मुझफ्फरनगर हा जो भाग आहे जो दंगलींसाठी म्हणून ओळखला जातो, तिथे पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न भाजपने मोठ्या प्रमाणात केला होता. त्यामुळे त्या पोलरायझेशनचा जर परिणाम झाला असेल तर तो कशा पद्धतीने झाला हा एक अत्यंत महत्वाचा फॅक्टर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. त्याच्यामध्ये कैराना आहे किंवा अन्य गोष्टी आहेत, तिथे मोठमोठाली भाषणं झाली, मुझफ्फरनगर दंगलींचा उल्लेख करण्यात आला. एवढंच नाही तर तिथून जे हिंदू निघून गेले होते ज्यांना परत आणलं वगैरे अशी असा प्रचार भाजपने केला की आता सुरक्षित आहेत हे सगळे लोक. आणि जयंत चौधरी जे आर एल डी चे सगळ्या ह्याचा भाग आहेत आताच्या या सगळ्या निवडणुकीमध्ये, जे सपा बरोबर गेलेले आहेत त्यांचं सुद्धा प्राबल्य या सगळ्या भागामध्ये आहे. या चार ते पाच कारणांमुळे पश्चिम युपी हा अत्यंत महत्वाचा फॅक्टर होता संपूर्ण युपी संदर्भात. तुम्ही प्रश्न जो विचारला की तिथे आता काय स्थिती आहे, आपण बघितलं की उत्तर प्रदेशमध्ये चारशे तीन त्यांची संख्या आहे. आता आता जी आकडेवारी आतापर्यंतची क्लिअर झालेली आहे त्यानुसार भाजप दोनशे सत्तर जागांवर आघाडीवर आहे आणि सपा एकशे अठ्ठावीस जागांवर आघाडीवर आहे. जे की भाजप गेल्या निवडणुकीमध्ये तीनशे पस्तीस तीनशे पंचवीस जागा भाजपकडे होत्या आणि सत्तेचाळीस जागा सपाकडे होत्या. सपाच्या जागा निश्चितपणे वाढलेल्या आहेत, मात्र पश्चिम युपी मधून त्यांना किती यश मिळालं हे बघावं लागेल. संपूर्ण निवडणूक म्हणून चर्चा आज दिवसभर सगळ्या माध्यमांवर होतेय. भाजपचं कौतुक केलं जात आहे, पण सपा यावेळेला सत्तेत येईल की काय अशी दाट शक्यता होती. जर ग्राउंडवर गेला तर जे कोणी उत्तर प्रदेशमध्ये जाऊन आलेलं आहे त्या प्रत्येकाचं म्हणणं होतं की सपा आणि आर एल डी ही भाजपला काटेकी टक्कर अशी लढाई देत आहे. नेक फाईट आपल्याला ज्याला म्हणता येईल अशी ती फाईट होती. त्यामुळे सपा किती जागा घेते यावर भाजपचं सरकार येईल की नाही हे अवलंबून होतं. वेस्टर्न युपी मध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास एकशे छत्तीस जागांचा हा पूर्ण भाग आहे आणि याच्यामध्ये गेल्या वेळेला भाजपच्या एकशे आठ जागा निवडून आल्या होत्या, एकशे नऊ जागा निवडून आल्या होत्या. एकशे छत्तीस पैकी एकशे नऊ जागा गेल्या वेळेला भाजप तिथे होतं आणि या वेळेला ऐंशी प्लस जागा आतापर्यंतचे जे निकाल जे कल स्पष्ट झालेले आहेत ऐंशी जागांवर भाजप आघाडीवर आहे. याचा अर्थ पश्चिम युपीमध्ये भाजपला नक्कीच फटका बसलेला आहे, पण तो शंभर टक्के फटका बसलाय की मोठ्या प्रमाणात बसलाय हे फक्त त्यातलं कॅल्क्युलेशनचं गणित होतं आणि त्यानुसार भाजपला इथे मोठा फटका बसलाय असं आपल्याला म्हणावं लागेल. यातला जो मुझफ्फरनगर जिल्हा आहे त्यामध्ये एकूण सहा सीट येतात जिथे हिंदू मुस्लिम पोलरायझेशन होण्याची दाट शक्यता होती. या जिल्ह्यामध्ये गेल्या वेळेला सहा पैकी सहा जागांवर भाजपचे प्रतिनिधी निवडून आले होते आणि या वेळेला तीन जागा भाजपकडे सध्याच्या ह्याच्यानुसार कलानुसार आहे आणि तीन जागा सपा आरएलडीची तिथे जी युती झालेली आहे त्यांच्याकडे आहे. त्यामुळे जर संपूर्ण पश्चिम युपीचं जर आपण चित्र पाहिलं तर तिथे भाजपला नक्कीच फटका बसलेला आहे. त्यामुळे केवळ ह्या भागात फटका बसून उपयोग नव्हता, तर बाकी इतरत्र उत्तर प्रदेशमध्ये काय घडतंय यावर सगळी गणित अवलंबून होती. मात्र वेस्टर्न युपीने जर आपण कमी फटका बसला, जास्त फटका बसला आणि पूर्ण फटका बसला असे जर तीन पर्याय जर ठेवले तर त्यामधला जास्त फटका बसला असं आपल्याला म्हणता येईल.
नक्कीच, कारण हा भाग अत्यंत महत्त्वाचा होता, कारण शेतकरी आंदोलनाच्या दृष्टीने देखील हा कितपत प्रभावित होतो यावर देखील ह्या निवडणूक निकालांची गणित आधारित होती. त्यामुळे ऊसाच्या भावाचा जो मुद्दा होता तो या पश्चिम भागामध्ये काय प्रभाव काय प्रभाव पाडू शकला आणि याबद्दल काय सांगाल?
अगदी जर आपण बघितलं की जे प्रश्न या निकालाने उपस्थित केलेले आहेत त्यामधले काही प्रामुख्याने पाच ते सहा प्रश्न आपल्याला म्हणावे लागतील. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे ज्याचा तू आता उल्लेख केला की शेतकरी मुद्द्यांचं काय झालं. शेतकरी आंदोलन प्रामुख्याने ऊस आणि एकूणच कृषी कायद्या संदर्भात होतं. मात्र या भागामध्ये ऊसाचे जे प्रश्न आहेत त्यातला पहिला फॅक्टर म्हणजे ऊसाचा एफ आर पी आणि दुसरा म्हणजे वारंवार जाणारी वीज. हे शेतीच्या संदर्भात अत्यंत महत्वाचे मुद्दे होते. तिथे महाराष्ट्रामध्ये विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे ऊसावर सगळं आर्थिक आणि कृषी गणित अवलंबून आहे त्याचप्रमाणे उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा ते अवलंबून आहे. आणि उत्तर प्रदेशमध्ये ज्याप्रमाणे आपल्याकडे कारखाने येऊन ऊस तोडून घेऊन जातात तिथे शेतकरी ऊस आपला जसं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण ऊस घेऊन जातो तशा पद्धतीने ते शेतकरी तिकडे ऊस घेऊन जात असतात. घरोघरी ऊसाची लागवड होते आणि यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे पैसे अडकलेले आहेत. दुसरी बाब म्हणजे पाणी, वीज, कारण वीज सर्वात महाग उत्तर प्रदेशमध्ये होते आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर वीज बिल माफ करण्यात आलेली होती. त्यामुळे या दोन मुद्द्यांकडे लक्ष लागलेलं. मात्र तो कितपत यशस्वी झालाय याच्याबद्दल जर प्रश्न विचारायचा तर बऱ्यापैकी तो यशस्वी झालाय असं मला तरी म्हणता येईल, कारण याबद्दल वेगवेगळी मतं असू शकतात. पूर्ण उत्तर प्रदेशचा विचार केला तर आपण पूर्ण उत्तर प्रदेशमध्ये शेतकरी आंदोलनाचा परिणाम होईल अशी अपेक्षा मुळीच कोणाची नव्हती. मात्र वेस्टर्न युपीमध्ये होईल का, तर वेस्टर्न युपीमध्ये काही प्रमाणात त्याचा परिणाम झालेला आहे, मोठ्या प्रमाणात असं आपल्याला म्हणता येईल. दुसरा जो मुद्दा आहे की जाटांनी साथ दिली का भाजपची, कारण जाट जी कम्युनिटी आहे ती तिथे एक निर्णायक कम्युनिटी आहे आणि परंपरागत त्यांची मतं कोणाला जातात हे पाहावं लागेल. मात्र जाट आणि मुस्लिमांमध्ये हे शेतकरी आंदोलनाने एकत्रित आलेत असं एक राजकीय विश्लेषकांकडून मांडण्यात येत होतं गणित, प्रत्यक्ष सुद्धा आपल्याला फील्डवर पाहायला मिळत होतं. मात्र जाटांनी जाटांनी भाजपला साथ दिल्याचं आपल्याला पाहायला मिळते, निकालाचे कल यावरून स्पष्ट आहेत.
तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे की या सगळ्या निवडणुकी, कुठल्याही निवडणुकीमध्ये एखादा पक्ष जर जिंकत असेल तर हरणाऱ्या पक्षाला त्याचा दोष दिला जातो की बाबा या पक्षामुळे हा जिंकलेला आहे. तर यामध्ये असं झालंय की congress ला लोक बोलतच नाहीयेत, congress ला लोकांनी गृहीतच धरले नाही. कुठल्याही विश्लेषकांची विश्लेषण तुम्ही सकाळपासून ऐका, यामध्ये एक महत्वाचा फॅक्टर बोलला जातो तो म्हणजे मायावतींचा. म्हणजे भाजप जिंकलं, congress सुपडा साफ झालेला आहे congress चा तिकडे, पण congress बद्दल कोणी बोलत नाहीये, मायावतींबद्दल बोलतोय. त्याचं अत्यंत महत्वाचं कारण असं आहे की मायावती शांत राहिल्यामुळे मायावतींचे जे मतदार आहेत त्याचा फायदा भाजपला मोठ्या प्रमाणात झालाय. कारण विशेषतः मायावतीचे जे वोटर्स आहेत ते सपाच्या अगेन्स्ट त्यातले पन्नास टक्के वोटर्स जाण्याची शक्यता आहे, कारण यादवांच्या विरोधामध्ये असलेली त्यांची नाराजी आणि या सगळ्या बाकी सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे तो वोटर्स हा भाजपकडे गेलेला आहे. मायावती जर पूर्ण ताकदीने जर उतरल्या असत्या निवडणुकीमध्ये तर कदाचित उत्तर प्रदेशच्या निवडणुकीचं चित्र वेगळं असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे मायावती ऍक्टिव्ह न होण्याचा सर्वाधिक फायदा हा भाजपला झालेला आहे. चौथा महत्वाचा मुद्दा म्हणजे मुस्लिमांनी कोणाला साथ दिली. पोलरायझेशन पहिल्या टप्प्यात ज्यावेळेला मतदान झालं त्यावेळेला हिजाब असेल किंवा अन्य कुठलेही मुद्दे तिथे यशस्वी ठरत नव्हते. ज्यावेळेला आम्ही त्या दौऱ्यावर गेलो होतो वेस्टर्न युपीच्या आणि आम्ही तिथल्या अनेक पत्रकारांशी बोललो जे वर्षानुवर्षे तिथे रिपोर्टिंग करतायत, पण तिथून हिंदू मुस्लिम हा मुद्दा निघून गेलेला होता. एवढंच नाही तर एका सिनियर पत्रकाराने जे सांगितलं त्यानुसार जे सांगितलं जात होतं की हिंदू तिथून निघून गेले मुझफ्फर दंगलीनंतर आणि भाजपच्या कायदा सुव्यवस्थेची साथ घेऊन ते पुन्हा तिकडे आले आणि त्यांना योगी भेटायला गेले होते, तेव्हा त्यांनी योगींना स्पष्टपणे सांगितलं की आम्ही तुमचं स्वागत करतो, आम्ही तुमच्या पक्षाबरोबर आहोत, पण पुन्हा हिंदू मुस्लिम हा मुद्दा नको. आणि त्याच्यानंतर पुढच्या दहा दिवसामध्ये कृषी कायदा मागे घेण्यात आला असं तिथले तज्ज्ञ सांगतात, जे तिथे जाऊन लोकांशी बोललेले आहेत आणि ती सगळी परिस्थिती त्यांनी टिपलेली आहे. त्यामुळे मुस्लिमांनी नेमकी कुणाला साथ दिली हे हा फॅक्टर सुद्धा इथे महत्वाचा ठरतोय. आणि महिला वोटर्स त्याला सगळीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. पन्नास टक्के वोटर्सचा जो मोठा भाग आहे त्यांनी कुणाला मतदान केलं तर त्याच्यामध्ये बघितलं तर शहरामध्ये सुरक्षा या मुद्द्यावर महिलांनी भाजपला मतदान केलेलं दिसतंय, तर गावखेड्यांमध्ये कोरोना काळामध्ये भाजपने ज्या पद्धतीने रेशन आणि इतर सगळ्या सोयी सुविधांचे धोरणं राबवली. आम्ही गेलेलो एका रेशनिंग दुकानाच्या इथे गेलेलो, तिकडची रेशनिंग दुकान अगदी स्पष्ट डोळ्यांना दिसतात, अगदी कोरीव काम करून इतक्या व्यवस्थितपणे ती सगळी दुकानं म्हणजे पाट्या वगैरे इतके क्लीन आणि स्वच्छ असतात, स्पष्ट असतात, वस्तू तिथे दिसत असतात. सकाळी सकाळी आम्ही जात होतो तेव्हा मोठी रांग लागलेली होती तिकडे. आणि तिथे मोदींनी जी योजना राबवली, ज्या योजनेचा कालावधी हा उत्तर प्रदेशच्या जी केंद्राची योजना होती खरं तर, की तीन महिने मोफत राशन दिलं जात होतं, रेशन दिलं जात होतं किंवा दर तीन महिन्याचं काहीतरी मोफत राशन होतं, असं काहीतरी त्यामध्ये होतं. तर ती योजना जी आहे ती युपीच्या निवडणुकीच्या तोंडावर जे केंद्रीय बजेट प्रेझेंट झालं त्या बजेटमध्ये काही महिन्यांसाठी त्याचं डेडलाईन वाढवण्यात आली, त्याचा फायदा सुद्धा तिथे मोठ्या प्रमाणावर लोकांना झालेला आहे. त्यामुळे एकीकडे बेरोजगारी जरी असली तरी गावोगावी ज्या रेशन आणि इतर सगळे ज्याला वॉटर गटर मीटरचे इश्यूज आपण बोलतो ते भाजपने लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची व्यवस्थित जाहिरातही केली, लोकांपर्यंत पोहोचले ते, हा त्यातला महत्वाचा मुद्दा मला वाटतो. हे पाच ते सहा मुद्दे जे आहेत ते आजच्या निकालाने हे सगळे प्रश्न उभे राहिलेले आहेत.
नक्कीच, मी आता त्याच प्रश्नाकडे वळणार होते. जसं की तुम्ही आता म्हणाले की बसपा कुठेतरी कमी पडली आणि त्याचा भाजपला फायदा झाला. तर मला नेक्स्ट प्रश्न हाच होता माझा की विरोधी पक्ष नेमका कुठे कमी पडला आणि विशेषतः सपाच्या कामगिरीबद्दल काय सांगाल?
बसपा अयशस्वी ठरली नाही तर बसपा मुद्दाम शांत राहिली.
हा.
कुठेही कुठेही बघा, मायावती कुठेही दिसली चित्रामध्ये, कुठेही बोलताना आक्रमकपणे भाषण करताना तुम्हाला मायावतींना पाहायला मिळालं का, जी एक मेजर लीडर आहे. आणि ही पहिल्यापासून सांगण्यात येतो की मायावती शांत बसा, त्याबद्दलची दोन गणित मांडण्यात होत होती, दोन तत्व सूत्र सांगण्यात येत होती. एक तर अखिलेशला त्याचा फायदा होईल किंवा भाजपला त्याचा फायदा होईल. गणित जर पाहिलं तर भाजपला त्याचा फायदा झालाय असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे भाजपचा विजय झाला असताना, सपा आरएलडीचा पराभव झाला असताना चर्चा मात्र बसपाची होते, हे चित्र आपल्याला स्पष्ट पाहायला मिळतंय. आणि दुसरीकडे अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे सगळ्यांना कोणी याबद्दल डिसॅग्री नसेल की सपा आणि आर एल आर एल डी जे congress ही करू शकलं नसतं, केलं नाहीये आणि अजून काही वर्ष करू शकणार नाही, हे तरी आपल्याला आजच्या निकालावरून स्पष्ट दिसतंय. जितकी ताकद तिथे लावली, ज्या पद्धतीनं प्रचार केला आणि लोकांमध्ये ज्या पद्धतीची क्रेज या सगळ्या सपा आर एल डीच्या गणिताबद्दल होती, आम्ही काही सभा सुद्धा तिथे अटेंड केलेल्या आहेत, तर सपा आणि आर एल डीच्या प्रयत्नांमध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता, कशाही प्रकारची, मग ती प्रचाराच्या पातळीवर असेल, मुद्द्यांच्या पातळीवर असेल, भावनिक मुद्द्यांच्या पातळीवर असेल किंवा लोकांमध्ये वेगवेगळ्या गोष्टी तयार करून नरेटिव्ह सेट करण्यामध्ये असेल, यामध्ये कुठेही सपा आर एल डी कमी पडली नाही, उलट ती प्लस मध्ये होती. त्यामुळे सपा आर एल डीने संपूर्ण ताकद लावलेली असताना सुद्धा भाजप तिथून जिंकून येतं, याबद्दल भाजपचं कौतुक केलं पाहिजे, ही एक गोष्ट नक्की सांगता येईल.
नक्कीच. त्यामुळे आणखी माझा पुढचा प्रश्न असा आहे की भाजपचं जसं तुम्ही आता म्हणालात की सपा आणि आरजेडीचं एवढं सगळं तिथं कामगिरी असताना देखील भाजप पुन्हा एकदा निवडून आले, तर मग त्यांचं कौतुक करण्यामागे जसं तुम्ही आता म्हणालात त्यामागील कारण काय सांगाल?
तेच मी आता जे चार पाच मुद्दे सांगितले आता की पहिल्या दिवसापासून ज्या त्वेषाने अखिलेश यादव उतरला होता मैदानामध्ये आणि ज्या पद्धतीने तरुण त्याच्या बरोबर होते, एक मुद्दा माझा सांगायचा राहिला की आता जी बेसिक माहिती मिळते ती फायनलाइज होईल की यावेळेला भाजपचे वोटिंग पर्सेंटेज वाढलेले आहेत, तरी सुद्धा जागा मागच्या वेळेपेक्षा कमी आहे. भाजप जरी विरोध जिंकला असेल तरी या सुद्धा बाबीचा एक विचार करणं गरजेचं आहे की वोटिंग पर्सेंटेज वाढलंय आणि जागा कमी झाल्या. गेल्या वेळेला काहीतरी अं बत्तीस ते बत्तीस ते चौतीस टक्के वोटर शेअर होता त्यांचा आणि आता बेचाळीस टक्के वोट शेअरिंग असल्याची माहिती मिळते. त्यामुळे या सुद्धा फॅक्टरचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. आणि सपा आरएलडीचा जे फॅक्टर मी तुम्हाला सांगितले की अ congress बऱ्याचदा बॅकफुटवर जाते ज्या वेळेला हिंदुत्वाचा मुद्दा येतो किंवा काय, कारण तो लोकांना अपील होणारा मुद्दा नसतो, ज्या पद्धतीचं पोलरायझेशन वातावरण पोलरायझेशन केलं जातं. मात्र सपा आरएलडी प्रत्येक वक्तव्याला योगींच्या तितक्याच स्ट्रॉंगली उत्तर देत होते. मग त्यांची भाषणातले वेगवेगळे मुद्दे असो, डायलॉगबाजी असो, ते सपा ज्या पद्धतीने उत्तर देत होतं त्यामुळे सपाने जे खरं तर congress सारख्या राष्ट्रीय पक्षाने करायला हवं ते सपाने केलेलं आहे आणि सपा आरएलडीने केलेलं आहे. आणि सपा आरएलडीचा हा प्रयत्न जर यशस्वी झाला असता तर अखिलेश कदाचित केंद्रीय राजकारणातला मोठा चेहरा ठरू शकला असता. मात्र अजूनही अखिलेशचं अस्तित्व पुढच्या पाच वर्षात तिथे काय राहतं, सपा आरएलडीच्या युतीचं अस्तित्व तिथे कसं काय राहतं यावर पुढची गणित अवलंबून असणार आहे.
नक्कीच. आणि जसं की तुम्ही मगाशी म्हणालात की एक्झिट पोलमध्ये विशेषतः अनेक मुद्दे ह्या पश्चिम उत्तर प्रदेश भागाला प्रभावित करतील असा अंदाज होता. मात्र शेतकरी आंदोलन असो किंवा शेतकऱ्यांच्या ऊसाच्या भावाचा प्रश्न असो, या संदर्भात जेव्हा तुम्ही ग्राउंडवरती स्वतः युपी दौरा केला होता त्यावेळी शेतकऱ्यांशी काही चर्चा झाली का आणि याबद्दल तुमचे अनुभव काय?
अगदी आम्ही ज्या ऊस प्रभावित क्षेत्रामध्ये गेलो तिथला शेतकरी नक्कीच या सरकारबद्दल नाराज होता. त्यातला सगळाच काही आंदोलनात सहभागी झालेला नव्हता, मात्र तरी सुद्धा तो मोठ्या प्रमाणात नाराज होता. आणि जर आकडे पाहिले, प्रत्यक्ष आकडे पाहिले, संपूर्ण युपीचा विचार केला तर आपल्याला नाही वाटणार की शेतकरी आंदोलनाचा तिथे परिणाम झालेला आहे. मात्र जर फक्त वेस्टर्न युपीचे आणि ऊस प्रभावित क्षेत्राचे जर आकडे पाहिले तर तिथे नक्कीच या आंदोलनाचा परिणाम झालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल.
नक्कीच. त्यामुळे आता ओव्हरऑल युपीच्या निकालांचे कल जवळपास हाती आले आहेत आणि भाजपचा जवळपास विजय झाला किंवा विजयाच्या मार्गावर आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे जो तुम्ही पश्चिम उत्तर प्रदेशचा विशेषतः दौरा केला होता, यामध्ये आणखी प्रश्न काय होते की जे विशेषतः युपीच्या निकालांना प्रभावित करतील असा एक्झिट पोलमध्ये किंवा राजकीय विश्लेषकांकडून अंदाज मांडला जात होता?
जे मी पहिल्या उत्तरामध्ये जे पाच सहा मुद्दे जे मांडले, सगळ्यात पहिला म्हणजे शेतकरी आंदोलनाचाच प्रामुख्याने मुद्दा होता, दुसरं वीज बिलाचा प्रश्न होता, सगळ्यात महागडी असणारी वीज बिल तिथे, आणि तिसरा होता की हिंदू मुस्लिम पोलरायझेशन होतंय की नाही ह्याच्यावर सगळी गणितं अवलंबून होती. एक महत्वाचा मुद्दा चर्चेमध्ये आपल्याकडून राहतोय, जो मी मांड मांडायचा प्रयत्न करते की याचा महाराष्ट्रावर खूप मोठा परिणाम होणार आहे. कारण महाराष्ट्रातल्या निवडणुका काही वर्षात येत आहेत आणि आताच अस्थिर सरकार आहे की काय असा एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न भाजपकडून वारंवार केला जातोय. ज्या पद्धतीने सत्तेतील महाविकास आघाडी सरकारच्या नेत्यांना ईडीच्या कारवायांच्या बद्दल त्यांच्यावर आरोप केले जातात, त्यांना अटक होते, आणि कालचं भाजपचं जर आंदोलन पाहिलं आपण म्हणजे नवाब मलिकांना ईडीने अटक केल्यानंतर, ईडीचे कोठडी असल्यानंतर पहिल्यांदा महाविकास आघाडी सरकारने स्टँड घेतला की दरवेळेला जर अशा पद्धतीने कारवाई झाल्या तर हे एक हत्यार म्हणून वापरलं जात आहे सरकारी यंत्रणा, त्यामुळे आता आपण मंत्र्यांचा राजीनामा घ्यायचा नाही, नवाब मलिकांवरचा राजीनामा घ्यायचा नाही, अशी एक असा एक निर्णय महाविकास आघाडीने घेतला होता. मात्र त्यानंतर ज्या पद्धतीने भाजप रस्त्यावर उतरलं, कालचं मोठं आंदोलन मुंबईमध्ये झालं आणि त्यानंतर परवाच्या दिवशी ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांनी ती ऑडिओ क्लिप समोर आणली आणि भाजप इतकं ऍक्टिव्ह आहे, म्हणजे केवळ सरकार जरी पडलं तर ज्या पद्धतीने ते मुद्दे घेऊन रस्त्यावर उतरतायत, मुद्दे मांडतायत, वेगवेगळ्या मुद्द्यांवर सतत आंदोलनं सुरू आहेत. विद्यार्थ्यांच्या विंगमध्ये जर आपण बघितलं, तरुणांचे जर वोटरमध्ये बघितलं, एमपीएससीचा मुद्दा असो, बाकी परीक्षांचा मुद्दा असो, घोटाळ्यांचे म्हाडा पेपर फुटी आणि बाकी सगळ्या घोटाळ्यांचा मुद्दा असो, तिथे भाजप आपल्याला पाहायला मिळतं. एसटीचा मुद्दा असो, तिथे भाजपची एक टीम सातत्याने त्या एसटी आंदोलनामध्ये उतरते आहे, बोलते आहे. ईडी बद्दल स्पेसिफिकली किरीट सोमय्या असतील किंवा अन्य काही लोक असेल, सातत्याने त्याच्यावर बोलतायत, काम करतायत. आणि हे सगळं करत असताना आता महाविकास आघाडीवर याचा मानसिक परिणाम नक्कीच होऊ शकतो. युपीमध्ये जर भाजप हारलं असतं तर सगळ्याच देशभरातल्या भाजप विरोधी पक्षांना बळ मिळालं असतं आणि पश्चिम बंगाल नंतर आणखी एक रेकॉर्ड युपीनं सेट केला असता. मात्र ज्या पद्धतीनं, ज्या चिकाटीनं आणि जी गणित साधून भाजप जिंकलेला आहे त्यामुळे पुढची काही वर्ष जे आपण बोलत होतो की फक्त पोलरायझेशनचा हा परिणाम नाहीये, मात्र ज्या प्रकारे छोट्या छोट्या पॉकेट्समध्ये भाजप काम करत आहे, म्हणजे युपीचं जर उदाहरण घेतलं तर जे कोणी युपीला दौरा करून आलेलं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की सांगता येत नाही, पन्नास पन्नास टक्के दोघांची शक्यता आहे, मग ते सपा आरएलडी असो, कारण ज्या पद्धतीने फील्डवर त्यांना प्रतिसाद मिळत होता आणि ज्या पद्धतीने लोक रस्त्यावर त्यांच्या सभांना गर्दी करत होते तेवढी भाजपच्या सुद्धा काही सभांना नव्हती, मोठमोठ्या नेत्यांच्या सभांना नव्हती, ती सपा आणि आरएलडी साठी होत होती. मात्र तसं असताना सुद्धा दुसरं एक कॅल्क्युलेशन मांडलं जात होतं आणि जे अत्यंत खरं निघालेलं आहे की तिकडे असणारा जो दहा ते बारा टक्के सेट असलेला जो ब्राह्मण वोटर आहे तो अर्थात भाजपकडे जाणारा होता. मात्र भाजपला जी गरज होती ती पुढच्या दहा बारा टक्क्यांच्या वोटिंगची गरज होती बहुमताचा आकडा गाठण्यासाठी. आणि त्यांनी ज्या पद्धतीने पॉकेटमध्ये काम केलेलं आहे, म्हणजे जी संघाची जी स्टॅट पद्धत राहिलेली आहे काम करण्याची, छोट्या छोट्या पॅकेट्समध्ये छोट्या छोट्या घटकांना, शहरामध्ये सुरक्षेचा मुद्दा घेऊन विरोधकांना सातत्यानं टार्गेट करणं, जिथे शक्य आहे तिथे त्यांनी हिंदू मुस्लिम पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यावर कुठल्याही पातळीवर त्याचं समर्थन केलं जाऊ शकत नाही, ज्या पद्धतीची भाषा वापरण्यात आली, जिन्ना गन्ना हे मुद्दे राजकारणामध्ये येऊन आले, बहुत गरमी है अशा प्रकारचे शब्द प्रयोग तिथे वापरण्यात आले. मोठे मोठे नेते अमित शहा, नरेंद्र मोदी, योगी यांच्या ज्या सभा तिथे प्रामुख्याने झाल्या, ज्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलं होतं त्या ती पद्धत पाहता काम करण्याची, आणि congress जखमी झालेला, लोळलेला congress, झोपलेला congress आपण ज्याला म्हणू शकतो, त्याची अवस्था पाहता केंद्रीय पातळीवर म्हणजे देश पातळीवर सध्या तरी भाजप आणखी काही वर्ष कठीण जाणार आहे हे मात्र निश्चित.
नक्कीच मॅडम, ज्याप्रमाणे तुम्ही युपीतील निवडणुकांचे निकाल आणि त्या ठिकाणी झालेल्या विशेषतः भाजप आणि इतर पक्षांची कामगिरी याबद्दल जे काही विश्लेषणात्मक माहिती आम्हाला दिली, नक्कीच ही खूप अभ्यासपूर्ण माहिती होती आणि तुम्ही स्वतः दौरा केल्यानंतर तिथं अनुभवलेली परिस्थिती होती, त्यामुळे देशातील राजकारणातील अत्यंत महत्त्वाचं ठरणारं हे उत्तर प्रदेश राज्य आता दोन हजार चोवीसच्या विधान लोकसभा निवडणुकीला कितपत प्रभावित करणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल काय सांगाल?
अगदी जे मी सुरुवातीला म्हणाला की उत्तर प्रदेश सगळ्या देशासाठी महत्वाचं का आहे, तर लोकसभा आणि राज्यसभासाठी इतकी मोठी लोकसंख्या असलेलं राज्य, ज्याच्या जास्तीत जास्त सीट देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जास्तीत जास्त सीट्स या ज्या मतदार ज्या राज्यातून निवडून येतात असं हे उत्तर प्रदेश आहे. आणि जर ट्रेंड पाहिला आतापर्यंत, ज्याच्यामध्ये जिथे उत्तर प्रदेशमध्ये ज्याचं सरकार असतं बहुतांश वेळा त्याचंच दिल्लीमध्ये सरकार असतं. त्यामुळे भाजपला ज्या पद्धतीने लोकांनी साथ दिलेली आहे तिथे अर्थातच त्यांचं येणाऱ्या निवडणुकीतलं सुद्धा प्रमाण आणि योगींचा ज्या पद्धतीने चेहरा भाजप मोठे करताय किंवा भाजप विचारधारांशी जोडलेल्या संघटना, समान विचारधारा असलेल्या संघटना काम करताय, त्यानुसार योगी हे येत्या केंद्राच्या राजकारणातला एक मोठा फॅक्टर असू शकतो. पंतप्रधान पदाचा उमेदवारही येत्या काही काळात योगी हे असू शकतात, हे मात्र आता सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे केवळ लोकसभा निवडणूक नाही तर राष्ट्रपती निवडणूक सुद्धा जी येणार आहे त्यामध्ये सुद्धा हा फॅक्टर खूप महत्वाचा ठरणार आहे.
नक्कीच तुम्ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती दिली मॅडम आणि धन्यवाद letsupp मराठीला तुमचा एवढा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल. आणि उत्तर प्रदेश आणि विशेषतः तुम्ही दौरा केलेला भाग म्हणजे पश्चिम उत्तर प्रदेशमधील अत्यंत महत्त्वाची माहिती आणि ग्राउंडवरील अनुभव तुम्ही आम्हाला शेअर केले त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि Thank you.
Thank you so much.